शेतकरी मित्रांनो, मी ऋषिकेश शिरकर, स्वागत आहे तुमचं krushi_with_rushi या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे, त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आजच्या व्हिडिओमधनं पाहणार आहे की जी काय कांद्याची पात आहे तर त्या कांद्याच्या पातीची संख्या आपल्याला कशा पद्धतीने वाढवता येईल, त्यासाठी आपल्याला कुठला स्प्रे घ्यायचा आहे तर तो आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जी काय कांद्याची पात आहे किंवा कांद्याचं चांगलं जर उत्पन्न काढायचं असेल तर कांद्याची जी काय पात असेल किंवा पातींची संख्या असेल तर ती त्याच्यामध्ये वाढवणं खूप महत्त्वाचं असतं. कारण याचं कारण जर पाहिलं तर जी काय अन्न निर्मितीची प्रोसेस असते, फोटोसिंथेसिसची जी काय प्रोसेस असते तर ती चांगल्या पद्धतीने होण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये पातींची संख्या किंवा पातींची डेव्हलपमेंट करणं त्याच्यामध्ये खूप महत्त्वाचं असतं. त्याच्यामध्ये जर तुम्ही याच्यात पाहिलं तर या ठिकाणी जर पातींची संख्या वगैरे पाहिलं तर या ठिकाणी चांगल्या पद्धतीने झालेली पाहायला मिळते. आणि हीच आपल्याला पातींची संख्या करण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये एक जो काय स्प्रे आहे तर तो स्प्रे घेणं त्या ठिकाणी खूप महत्त्वाचं असतं. त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, चांगल्या पद्धतीने पातींची संख्या करण्यासाठी आपल्याला एक याच्यामध्ये स्प्रे घ्यायचा आहे की याच्यामध्ये वापरताना आपल्याला जे काय यारा कंपनीचं सेनिफोज आहे तर ते सेनिफोज याच्यामध्ये वापरायचं आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला फॉस्फरस हा कंटेंट खूप साऱ्या प्रमाणामध्ये मिळत असतो आणि जी काय पातींची संख्या असेल तर तो वाढवण्यासाठी आपल्याला फॉस्फरसची त्या ठिकाणी खूप गरज असते. सेनिफोजच्या माध्यमातून आपल्याला जो काय आपला फॉस्फरसची कमतरता असेल किंवा फॉस्फरस आपल्या पातींसाठी लागणार आहे तर ते तो त्या ठिकाणी आपल्याला मिळालेला पाहायला मिळेल. त्याच्याबरोबरच आपल्याला वापरत असताना कॉम्बिनेशन करून वापरत असताना जे काय सीवीड आहे तर त्याच्यामध्ये आपण तुम्ही बायोविटा जे काय एक्स आहे तर ते वापरू शकता किंवा सागरिका वापरू शकता. या दोन्हीपैकी कुठलंही वापरून तुम्ही याचा जो काय स्प्रे आहे तर तो तुमच्या कांद्यावरती घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्येच हे वापरत असताना याचं प्रमाणही खूप महत्त्वाचं असतं. याच्यामध्ये जे काय सेनिफोज आहे तर ते वापरत असताना आपल्याला प्रति 15 लिटर पाण्यासाठी आपल्याला ते 40 ml वापरायचं आहे आणि जे काय बायोविटा किंवा सागरिका आहे तर ते 40 ml प्रति 15 लिटर पंपासाठी आपल्याला त्या ठिकाणी वापरून याचा जो काय स्प्रे आहे तर तो आपल्या कांद्यावरती घ्यायचा आहे की ज्याच्या माध्यमातून आपल्याला चांगल्या पद्धतीने जी काय पात्यांची डेव्हलपमेंट असेल किंवा पातींची संख्या आहे तर ती त्या ठिकाणी वाढलेली पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.